हॅलो एव्हरीवन, तर आज सकाळी सकाळी मी चाललेले आहे डॉक्टरकडे चेकअपसाठी. तर आज डॉक्टर व्हिजिट आहे, तर बघूया डॉक्टर आज काय म्हणतात. बाहेर जायचं म्हणलं की जरा मस्त वाटतं, फ्रेश फ्रेश वाटतं. आणि दवाखाना जो आहे तो घरापासून दोन चार किलोमीटरच असल्यामुळे आम्ही मस्त गाडीवरच फिरत फिरत जातो. सो जवळ दवाखाना आहे ते एक बरं आहे, कधी इमर्जन्सी गरज पडली की जाता येतं. आणि दवाखान्यात यायचं म्हणलं की मला एकाच गोष्टीचं टेन्शन असतं, ते म्हणजे की माझं वेट किती वाढलं असणार आहे यावेळेस. तर तोच विचार करत मी इथे बसले होते. आणि आता किलो किलोने मस्त वेट वाढत चाललं आहे आणि नंतर ते वेट कमी करायचं आहे आम्हाला सगळ्यात मोठं टास्क असणार आहे. बघू आता मी काय करते ते. पण आता सध्या वेट वाढलं आहे तर ठीक आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, कारण सध्या तर वाढणारच आहे. आणि आता नाईन मंथ्स स्टार्ट होणार आहे, त्यामुळे शुगर, त्यानंतर थायरॉईड, बी पी वगैरे असे काय काय टेस्ट चाललेल्या होत्या, त्यासाठी इथे ब्लड घेतलं जातं आहे माझं. आणि आता सवय झालेली या गोष्टींची. आणि आत्ताच मी वेट केलं आहे, तर माझं वेट किती वाढले हे जर तुम्हाला दिसलं असेल तर कमेंट करून कळवा. बघूया तुमचा गेस काय येतोय. तर असा होता माझा आजचा मिनी ब्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. येणारे मिनी ब्लॉग पाहत राहा. चलो बाय.